सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा पिंकीकडे बघत म्हणतो की पिंकी, तुझं जर खेळणं झालं असलं तर तो पेपर कुठे, तो पेपर मला दे. तर आता पिंकी ही खाली बघते तर खाली सगळीकडे त्या पेपरचे तुकडे तुकडे झालेले असतात. त्याच्याकडे बघत पिंकी म्हणते की हा काय पेपर? तेव्हा आता राघव हा खाली बघतो आणि त्या सगळ्या पेपरचे तुकडे खाली पडलेले बघून राघवला मोठा धक्का बसतो आणि रागाने राघव हा पिंकीकडे बघतो. लगेचच पिंकी म्हणते की ए मधुमधू करणारी मधुराणी, बचाकभर माती खाती आणि दुसऱ्याला सांगते आता माती खाल्ली त्याचं काय करायचं. आणि आता रागाने मधूला बोलत पिंकी तेथून बाजूला जाते. इकडे आता राघवला राग येतो आणि राघव हा मधूला म्हणतो की मधू, तुला काही कॉमन सेन्स आहे का? अगं मी ज्या केसवर काम करतोय ना त्या केससाठी हा प्रूफ किती इव्हिडन्स होता तुला माहिती आहे का? रडतच आता मधू म्हणते की अरे राघव, तू त्या पिंकीवरती विश्वास नको ना रे ठेवू. फक्त कुरिअर आलं आणि मी ते कुरिअर घेऊन त्या कुरिअरमधील पॉकेट उघडलं. राघव म्हणतो की पण तू ते पॉकेट ओपनच का केलं? तू त्याला माझी परवानगी घेतली होती का? तुला चांगलं माहीत आहे ना अशा केसेसमध्ये खूप कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन असते ती. मधू म्हणते की राघव सॉरी, पण मी तुला फक्त काही गोष्टी तुझ्या मॅनेज करायचा प्रयत्न केला. राघव बोट करत म्हणतो की स्टॉप मधू, मला माझ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या ना ते व्यवस्थित कळतंय, तेव्हा तू माझ्यामध्ये लुडबुड करत जाऊ नकोस. मोठे डोळे करत बोट करत राघव म्हणतो की मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मधू, आणि just stay away from me, असे आता राघव मधूला बोलतो. आणि रागाने राघव तेथून निघून जातो. तर खांबाच्या आड लपून बघत बसलेली पिंकी आता मधूकडे बघत हसू लागते आणि पिंकी खूप खुश झालेली असते. इकडे आता काकू ही ऋतुजा रेश्माला घेऊन हॉलमध्ये बसलेली असते. काकू फक्त विचार करत असते. तेवढ्यात आता रेश्मा म्हणते की काकू काय झालं तुम्हाला? तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तुम्हाला चहा करून देऊ का? तर काकू म्हणते की अगं काही नाही गं, आज रत्नाकरचा कॉल आला होता आणि तो म्हणे की त्यांचं देवदर्शन झालंय म्हणून. काकू म्हणते की त्याने मला सांगितलं की आज रात्री तो देवदर्शनाहून राजश्रीला घरी घेऊन येतो. ते ऐकून आता ऋतुजाला मोठा धक्का बसतो. ऋतुजा म्हणते की काकू काय बोलताय तुम्ही? रत्नाकर भाऊजी आज रात्री राजश्री वहिनीला घरी घेऊन येत आहेत म्हटल्यावर राजश्री वहिनी घरी आल्यानंतर पहिलं सिंधूला शोधणार. ऋतुजा म्हणते की इथे तर ती सिंधू म्हणून कृष्णाच गायब आहे. रेश्मा म्हणते की काकू, राजश्री वहिनी आल्यानंतर जर त्यांनी सिंधूला विचारलं तर आता काय करायचं? राग येऊन काकू म्हणते की जर ती कृष्णा सापडली तर या पिंकीची पीडा या घरातून कायमची जाईल. ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब तुम्हाला खरं सांगू का, त्या पिंकीचं जर नाव जरी घेतलं ना तर माझ्या छातीत धडधड होतं. मधू म्हणते की एक मिनिट, तुम्ही तिला एवढ्या का घाबरता? ती काय राक्षस आहे का भूत? काकू म्हणते की अगं ती दोन्हीही आहे. तेवढ्यात पिंकी तिथे येत म्हणते की ओ आमदारीन बाई, तुम्हाला काही कळतंय का? कुणासोबत बोलताय तुम्ही? बोट करत पिंकी म्हणते की अंडरस्टँड you better understand. ते ऐकून काकू म्हणते की अच्छा, आज राघवची आई येणार आहे, तुला माहिती आहे का? तिला तुझी काय ओळख करून द्यायची ग? म्हणते की काय मधुराणी, फ्युचर डॉक्टर इन लॉ असंच म्हणतात ना? तर काकू म्हणते की आता तू मला इंग्लिश शिकवणार आहे का? पिंकी म्हणते की अहो शिकवील की, त्यात काय झालं एवढं? तर काकू आता डोक्याला हात लावते. बोट करत पिंकी म्हणते की काय अशिक्षित आमदार आहात तुम्ही, पण हल्ली ते सुद्धा चालतं बरं का. असे पिंकी आता काकूला टोमणा मारते. पिंकी म्हणते की आमचे धोंडे पाटील घराणं ना सगळे अशिक्षित, पण एकेकाची मनं अशी जिंकली या पिंकीने. ऋतुजा लगेचच आता पिंकीकडे बघू लागते. तर बोट करत मधू म्हणते की अच्छा, म्हणून तुझा नवरा तुझ्या मैत्रिणीबरोबर तुला सोडून गेला का? ते ऐकून आता पिंकी म्हणते की ते लवकरच कळेल कोण कुठं आणि कशासाठी गेलं ते. पिंकी म्हणते की आणि त्यांचा जर सर्चिंगमध्ये शोध लागला नाही तर माझ्याकडे ठाणेदाराचं ऑप्शन आहेच ना. ते ऐकून आता मधूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. हसतच पिंकी म्हणते की आणि ठाणेदाराचं ऑप्शन काही वाईट नाही आहे. तर मधूचा अजूनच जळफळाट होतो. काकू म्हणते की तुम्ही गप्प बसा, इथे काय विषय चाललाय आणि तुम्ही काय विषय शोधताय? राग येऊन काकू म्हणते झालं का तुमचं? आणि राजश्री इथे येण्याच्या आत आपल्याला काय करायला हवं ना हे आता ठरवायला हवं. काकू म्हणते की कृष्णा म्हणजे तिची ती सिंधू इथे नाही आहे हे जर तिला कळलं तर तिची तब्येत आणखी बिघडेल. मधू म्हणते की काकू मी तुम्हाला एक सांगू का, राघव जर खुश असेल तर राजेश्री आईसुद्धा खुश असेल. ते ऐकून रेश्मा म्हणते की म्हणजे? रेश्मा म्हणते की म्हणजे राघव भाऊजी ज्या मुलीसोबत खुश असतील त्या मुलीला ती सून करतील असं तुम्हाला म्हणायचं का? तर मधू म्हणते हो. मधू म्हणते की आपण आहे ना राघवच्या मदतीला, आपण सगळेजण मिळून आईची काळजी घेऊ. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि मधूचे बोलणे ऐकतो. मधू म्हणते की आपण त्यांना सत्य सांगू आणि मी तुम्हाला खात्री देते की आपण असताना आई डिप्रेशनमध्ये नाही जाणार. तेवढ्यात राघव म्हणतो की त्याची गरज पडणार नाही. तर सगळेजण राघवकडे बघतात. तर मधू म्हणते की म्हणजे? राघव म्हणतो की म्हणजे आई बाबा येण्याच्या आत मी त्या कृष्णाला शोधून घरी घेऊन येणार आहे. आणि राघव तेथून रागाने आतमध्ये निघून जातो. तर आता विचार करून पिंकी राघवचे ते बोलणे ऐकते आणि राघव पाठोपाठ निघून तेथून जाते. तेवढ्यात आता ऋतुजा राणीला म्हणते की राणी, राघव समोर मी विषय वाढवला नाही, पण तू काय बोलली त्याचे काय उलट परिणाम होतील याचा तू विचार केलायस का? मधू म्हणते की हो, मी पूर्ण विचार केलाय आणि तुम्ही या गोष्टीचा अतिविचार करताय, तेव्हा उलट असं काहीच होणार नाहीये. मधू म्हणते की आई आता पूर्णपणे बऱ्या होत आहेत आणि आपण त्यांना शांतपणे बसून सगळं काही समजावून सांगू.
तुम्ही काही काळजी करू नका, आई सगळं समजून घेतील. रेश्मा म्हणते की हो, पण त्या पिंकीचं काय करायचं रे? तर मधू विचार करत म्हणते की तेच तर काही कळत नाही ना, तीच तर मोठी काटा आहे इथली. मधू म्हणते की जर ती पिंकी या घरातून गेली तर 99% प्रॉब्लेम या घरातील चुटकी सरशी सगळे सॉल्व्ह होतील. इकडे आता मधू म्हणते की पण ती पिंकी जातच नाही. त्यानंतर आता मधू तिच्या बेडरूममध्ये येते आणि एक टेप घेऊन मधू आता पिंकीच्या दरवाजाला तो टेप चिटकून ठेवते. तेवढ्यात पिंकी तिथे येते तर मधू पिंकीला हाक मारते आणि म्हणते की पिंकी, जरा इकडे येतेस का गं, माझं एक काम आहे. मधू म्हणते की अगं ये ना, आपण गप्पा मारू. तर समोरच मधूने तिच्या दरवाजावरती ट्रान्सपरंट पेपर टेप आता लावून ठेवलेला असतो. तर आता मधू म्हणते की ये ना अगं, आपण गप्पा मारू. तर हसतच पिंकी पुढे येत आता भिंतीला हात टेकवते आणि म्हणते की अगं बाई, इतना प्यार. तर हसतच मधू म्हणते की अगं ये ना. मधू म्हणते की अगं ये ना, फार तर मी तुझ्यासाठी कॉफी पण सांगते. तेवढ्यात आता पिंकी ही मधूचा हात ओढत तिला आपल्याकडे ओढते तर समोर असलेल्या चिकट टेपला मधू अटकते आणि जोराने तोंडावर पडते. ते बघून आता पिंकीला खूप आनंद होतो आणि खुश होऊन पिंकी हसू लागते आणि हात देत मधूला म्हणते की ओय मधुराणी, अगं उठ ग, किती लागलं तुला? हसतच पिंकी म्हणते की ज्याचं पिंकीशी वाकडं त्याचं म्हसनात लाकडं, आणि हे असं सेलो टेप लावून तू मला काय अद्दल घडवणार ग? असे सेलो टेप मी कित्येक जणांच्या तोंडावर चिटकवले, तुला माहिती आहे का? आणि तू काय तो सेलो टेप दरवाजाला चिटकवतेस? तुला काय वाटलं, तू काय अशी मला प्रेमाने हाक मारशील आणि मी तुझ्याकडे येईल व्हय? पिंकी म्हणते की तुला काय वाटलं की मग मी टेपला चिटकेल आणि तडफडून अशी खाली पडेल व्हय? तू विचार तरी कसा केला असा? पिंकी म्हणते की इतक्या वेळा तू तोंडावर पडलीस तरी तुझी पिंकीशी वाकडं घेण्याची खुमखुमी काही जात नाही मधुराणी. हसतच तोंडाला हात लावत आता पिंकी म्हणते की तुझ्यापेक्षा आमची गावाकडली ती छोटी छोटी मुलं आहेत ना, ती सुद्धा तुझ्यापेक्षा चांगल्या खोड्या काढतात. आणि आता पिंकी हसू लागते तर मधूला मोठा धक्का बसतो. ते ऐकून बोट करत मधू म्हणते की ए, तू गप्प बस बरं का, एकतर तुझ्यामुळे राघव कालपासून माझ्याबरोबर बोलत नाहीये. पिंकी म्हणते की ठीक आहे, मी तोंड सांभाळून बोलते, पण तू माझ्याशी शहाण्यावानी वागायचं. पिंकी म्हणते की बरोबर आहे, कालपासून ठाणेदार तुझ्यावर चिडलेत ना, पण ज्याचे जसे कर्म ईश्वर त्याला तसे देतो फळं, असे आता पिंकी मधूला सांगते. मधू म्हणते की तुझं हे सगळं राजकारणात चालत असेल पिंकी, पण माझ्याच घरात येऊन माझ्यावर ही दादागिरी चालवायची नाही तू. मधू म्हणते की हे घर माझं आहे, तेव्हा या घरात मी म्हणेल तसंच होईल. ते ऐकून आता बोट करत पिंकी म्हणते की आयत्या घरात मधोबा.
पिंकी म्हणते की तू तर या घरची मालकीनच नाहीये, कोण आहे तू? तू तर आता रत्नपारखी नाहीये. पिंकी म्हणते की तुझं या घरच्यांशी काय नातं आहे सांग बरं मला. जशी मी या घरची पाहुणी आहे ना, तशी तू देखील या घरची पाहुणीच आहे. मधू म्हणते की तू काय शहाणपणा करत बसली इथे, तू इथून निघून का जात नाहीयेस? नाटक करत आता पिंकी म्हणते की होय मधुराणी, घाबरली ना मी, आणि इथली पाहुण्यासारखी राहणारी बाई मला म्हणते की निघून जा, एवढी पिंकीला हलक्यात घेऊ नको तू. पिंकी म्हणते की मला माहिती आहे ना या घरावर कोणाचा हक्क आहे. तेव्हा आता मधू म्हणते की आवाज खाली. बोट करत आता पिंकी म्हणते की आवाज खाली करायचं मधुराणी, माझ्या प्रेस्टीजचा या कृष्णाचा सुद्धा या घरावर अधिकार आहे. पिंकी म्हणते की फक्त या घरावरच नाही तर न झालेल्या भाऊजींवर सुद्धा तिचा तितकाच अधिकार आहे. पिंकी म्हणते की आणि हा अधिकार तो त्यांनी स्वतःहून दिला, तेव्हा तू त्यांच्यामध्ये येऊ नकोस आणि कळलं का तुला, असे म्हणत पिंकी तेथून निघून जाते. तर राणीचा मोठा जळफळाट होतो. राणी विचार करते की काही जरी झालं तरी राघव माझा आहे आणि त्या कृष्णाचा राघववर काही एक अधिकार नाही. इकडे आता राघव त्याच्या डिपार्टमेंटमध्ये फोन करतो आणि म्हणतो की कृष्णाचा शोध लागला की नाही. राघव म्हणतो की तुम्ही काय करता, अजून माणसं त्या कामाला लावा, पण काही जरी झालं तरी मला कृष्णा सापडलीच पाहिजे. आणि राघव फोन ठेवत विचार करतो की सिंधू, मला माहीत आहे तू कृष्णाच आहे, पण तू का असं करते आणि का असं वागते तेच मला काही कळत नाही. राघव विचार करतो की तू माझ्यापासून का लपवण्याचा प्रयत्न करते आणि पण ते का? राघव म्हणतो की तुझा विश्वास नाही का माझ्यावर? आणि राघव म्हणतो की या दोघींनी भांडणामध्ये मी आता सिद्ध करत होतो ते रिपोर्टसुद्धा फाडून टाकलेत. राघव म्हणतो की पण त्याने काहीच होणार नाही, कारण त्याची दुसरी कॉपीसुद्धा मी आणू शकतो. लगेच आता राघव हा फोन करतो आणि म्हणतो की मी IPS Raghav Ratnaparkhi बोलतोय, आत्ताच मला तुम्ही ती DNA रिपोर्टची कॉपी पाठवली, तशीच मला आणखी एक कॉपी हवी आहे. आणि आता राघव फोन कट करतो आणि एरझऱ्या मारत विचार करू लागतो. तेवढ्यात राघवच्या मोबाईलवर पटकन आता एक मेसेज येतो आणि तो मेसेज वाचताच राघवला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता राघव हा पटकन इमिजिएटली आता पिंकीला त्याच्या रूममध्ये बोलावतो. पिंकी आता राघवच्या रूममध्ये येऊन राघव समोर येते आणि हात करत सलाम ठोकत पिंकी म्हणते की ठाणेदार साहेब, तुम्ही मला बोलावलं, लगेच मी आले. ते बघून आता पटकन राघव हा दरवाजा बंद करतो. आणि आता पिंकी म्हणते की दरवाजा का बंद करताय? तर राघव म्हणतो की कृष्णा तुझी मैत्रीण आहे बरोबर? तर हसतच पिंकी म्हणते की कोई शक? राघव म्हणतो की मला सत्य कळू नये म्हणून मुद्दाम तो रिपोर्ट्स फाडून तू डिस्ट्रॉय केलाय बरोबर ना? राघव म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव पिंकी, सत्य किती जरी लपवण्याचा प्रयत्न केला तरी एक ना एक दिवस ते बाहेर येतच. राघव म्हणतो की आणि राहिला प्रश्न DNA रिपोर्टचा, तू काही जरी केलं तरी DNA reports मला मिळणार म्हणजे मिळणार. राघव म्हणतो की त्याने काहीच फरक पडणार नाही, कारण ऑलरेडी मी DNA रिपोर्टची दुसरी कॉपी मागवली. असे म्हणत ती कॉफी, तो लिफाफा आता राघव हा पिंकी समोर धरतो. आणि एवढ्यात आता ती DNA report समोर धरलेली असताना पटकन कृष्णा तिथे येते आणि राघवच्या हातातील ते DNA report आपल्या हातात घेते. तेव्हा कृष्णाला बघून राघवला मोठा धक्का बसलेला असतो. तर आपली केसाची स्टाईल, केस ते कानामागे घेत आता कृष्णा ही राघवकडे बघू लागते. आणि आता राघवला थाप मारत कृष्णा म्हणते की काय लंबू, लागला का 440 व्होल्टेजचा झटका? आणि आता कृष्णाला बघून पिंकी देखील खूप खुश झालेली असते आणि लगेचच पिंकी म्हणते की साताऱ्यात पिकतो ऊस आणि मक्का आणि दाजींना लागला कृष्णाचा सुखद धक्का. आणि आता ते ऐकून कृष्णा आणि पिंकी दोघीही हसू लागतात. तर आता सिंधू म्हणते की तुला काय वाटलं रे लंबू, आपण कधीच येणार नाही म्हणून का, आणि म्हणूनच तुला एवढा शॉक बसला की काय? असे म्हणत कृष्णा आता खुर्चीवर बसते आणि तो DNA report उघडून तो DNA report वाचते. आणि तो रिपोर्ट वाचताच कृष्णा म्हणते की हे काय? कृष्णा म्हणते की हे काय, आपला DNA reports आणि हे कुणाच्या मर्जीने केलंस तू? कृष्णा म्हणते की लंबू, तू अजूनच भैताडलेला आहे का? तुला कळत नाही का आपण तुझी सिंधू बिंदू नाही? बघ बघ, वाच या रिपोर्टमध्ये. कृष्णा म्हणते की तू आपल्याला काय म्हणाला, तू त्या सिंधू बिंदूला विसरून आपल्या प्रेमात पडलायस ना, आणि म्हणूनच तू आपल्यासोबत लग्न करणार होतास ना. कृष्णा म्हणते की अजूनही मी तुला म्हणते, तू माझ्याशी लग्न का करतोस लंबू? तर आता राघव कृष्णाकडे बघतो आणि विचार करतो की कारण मला माहीत आहे तू सिंधू आहे. कृष्णाकडे बघत राघव विचार करतो की मला अजूनही कळत नाहीये तू हे नाटक का करतेस. तेव्हा आता विचारात पडलेल्या राघवला बघून कृष्णा म्हणते की अरे लंबू, काय झालं हे अशी video कॅसेट काढल्यासारखी मागे पुढे मागे पुढे काय करतोयस? राघव म्हणतो की इतके दिवस तू कुठे होतीस? तर डोक्याला हात लावत कृष्णा म्हणते की त्याचं काय झालं ना, नाही सांगणार मी. कृष्णा म्हणते की आत्ता आपल्याला मूड नाही तुला सांगायचा, कारण आत्ता आपल्याला आपल्या प्रेस्टीजला भेटायचंय. आणि लगेचच हातवारे करत पिंकी आणि कृष्णा नाचू लागतात आणि म्हणतात की ए प्रेस्टीज, या कृष्णाला आता माझी पिंकी भेटली. असे म्हणत आता दोघीही नाचू लागतात. कृष्णा म्हणते की आपली जोडी जमली ग आणि या कृष्णाला पिंकी भेटली. असे म्हणत आता कृष्णा ही पिंकीला टाळी देते. तेवढ्यात राघव त्यांना गप्प राहायला सांगतो आणि म्हणतो की काय चाललंय तुमचं? राघव कृष्णाला म्हणतो की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय, एवढ्या दिवस तू कुठे होतीस आणि या पिंकीच्या नवऱ्यासोबत तू पळून का गेली होतीस? राघव म्हणतो की सांग ना. तर लगेचच कृष्णा म्हणते की तू काय मला वेडं समजला का? आपण आपल्या प्रेस्टीजच्या पाठीत कधीही खंजीर खुपसत नाही. राघव म्हणतो की तुझ्या प्रेस्टीनेच तू असं केलं हे सांगितलंय, बोल, सांगितलंस ना? तर लगेचच पिंकी म्हणते की वो सब झूठ था जज साहेब. तेव्हा राघव म्हणतो की तुम्ही दोघी खोटं का बोलताय? तेव्हा आता दोघीही एक सुरात म्हणतात आम्ही नाही सांगणार, जा.
तेव्हा आता राग येऊन राघव म्हणतो की मी तुम्हा दोघींना सांगतो, माझे पेशन्स तुम्ही खराब करू नका. तेव्हा आता पिंकी म्हणते की मीच सांगते तुम्हाला, आणि त्याचं काय आहे ना, मीच कृष्णाला हे सगळं नाटक करायला सांगितलं. तेव्हा आता राघव म्हणतो की खोटं बोलतेस तू पिंकी, आणि इनफॅक्ट तुम्ही दोघीसुद्धा आता खोटं बोलताय. आणि लगेचच पिंकी म्हणते की अहो दाजी, खरंच आम्ही दोघीही खरं बोलतोय. पिंकी म्हणते की मला माझ्या प्रेष्टीचा फोन आलाय, ती लग्न करणार आहे म्हणून. आता माझी प्रेष्टी आणि ती लग्न करणार म्हणजे मी येणारच ना. आणि मग ती कुणाशी लग्न करते, मुलगा काय करतो, कोण कुठला, याची चौकशी प्रेस्टीजला करायलाच हवी ना. आणि हे सगळं या पिंकीने बघायला नको का? ती वर्माई कशी सगळं काही विचारात घेऊन सगळ्यांवरती लक्ष ठेवते. वर्माई जरी वराची इन्फॉर्मेशन आणि सगळी परीक्षा घेते ना, तसंच मी सुद्धा ठरवलं तुमच्या घरात येऊन बस्तान मांडायचं आणि तुमच्या घरांची आणि घरच्यांची परीक्षा घ्यायची.
तर आता इकडे रात्री रत्नाकर हा राजश्रीला घेऊन देवदर्शनावरून घरी आलेला असतो. तेवढ्यात आता राजश्री सिंधूच्या दरवाजाकडे जाऊ लागते. तर रत्नाकर म्हणतो की अगं राजश्री, एवढ्या रात्री कुठे चाललीस आणि कशाला उठवतेस तिला? तेव्हा आता राजश्री म्हणते की फक्त मी तिला प्रसाद देते आणि लगेच पुन्हा येते, मी तिला त्रास देणार नाही. तर तेवढ्यात आता पाठीमागून काकू तिथे येत राजश्रीला थांबवते. तेवढ्यात काकू म्हणते की अगं ती सिंधू राघवच्या खोलीत गप्पा मारत बसली असेल. तेव्हा आता लगेच राजश्री ही राघवच्या रूमकडे जाऊ लागते आणि एवढ्यात आता राजश्री ही राघवच्या दरवाजात आलेली असते. तर आता इकडे पिंकी ही कृष्णा अशी कृष्णाला हाक मारताच राजश्री म्हणते की कृष्णा, कोण कृष्णा? तेव्हा राजश्री आता समोर येताच राघव, कृष्णा, पिंकी सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राजश्री कृष्णाकडे बघत म्हणते की कोण कृष्णा?
आणि आता राजश्री आणि कृष्णा एकमेकींकडे बघू लागतात. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सिंधूचे भयानक सत्य राजश्री समोर आलेले असते. तेव्हा आता कृष्णा बनून आलेली सिंधू आता राजश्रीला कसं म्हणवणार? आणि आता सिंधू ही सावीला घेऊन सावीची सुटका करून तिथे येऊन आता सिंधू तिचे खरं रूप सगळ्यांना कशी दाखवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.